साहेब, पुरवठा विभागाचे रोहनकर साहेब, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून असलेले मंचावर बसलेले पोलीस अधिकारी उपनिरीक्षक फड साहेब, बच्चेवार साहेब, ग्राहक मंचाचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वरांना डोईजड, सदस्य रामेश्वर गोले, त्यांचे सर्व सन्मानित सदस्य, पोलीस पाटील अध्यक्ष चिन्मय माधव टेकाळे सर पण आहेत या ठिकाणी व सर्व पदाधिकारी, सर्व तुम्हा सर्वांना मी ग्राहक मंचाच्या या शुभदिनी सगळ्यांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी सुद्धा मी या ग्राहक मंचाच्या दिवशी उपस्थित होतो आणि काही मुद्दे या ठिकाणी मांडलेले होते. रामेश्वरांनी सुरुवातीला मनोगत व्यक्त करताना खंत व्यक्त केली, मुद्दे मांडत असतो पण त्याचं निराकरण होत नाही. मी गेल्या वेळेस प्रामुख्याने ट्रॅव्हल्सचा मुद्दा जे शहरामध्ये उभा राहते त्या संदर्भात आम्ही बोललो होतो. अतिशय मुजोरपणानं या ठिकाणी ट्रॅव्हल्सचे लोक वागतात, त्यांचे मालक, तिकीट काढणारे, पैसे वसूल करणारे हे कर्मचारी त्यांचे अतिशय मुजुरी पद्धतीने या ठिकाणी वागतात आणि कुठेही रस्त्यावर गाड्या उभा करतात. सर्वसामान्य लोक बोलाय गेलं तर डायरेक्ट भांडणाला उभा राहतात आणि फोन लावलं की दहा पंधरा टुकार पोरं त्याची येतात. कारण मी सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळं अशा पद्धतीची अवस्था असते. आम्हालाच फोन येतात त्या ठिकाणी की बाबा असे असे लोक आम्हाला मारायला लागलेत सांगा. तर मी गेल्या वर्षी हा मुद्दा मांडलो होतो, एक वर्ष झालं त्याला, या मुद्द्यावर कुठली कारवाई झाली, काय झालं काही माहीत नाही, पण तरीसुद्धा अजून पुन्हा एकदा उभा राहिलो हीच विषय मांडायला. यानंतर देबोडा पेट्रोल पंपाचं ठिकाण सुद्धा त्या दिवशी मी मांडला होता की त्या पेट्रोल पंपावर शौचालयाची व्यवस्था नाही. आता त्याच्यावर काय झालंय ते सुद्धा माहिती नाही. या ठिकाणी काल परवा मुखेड शहरामध्ये एकाच दिवशी जवळपास तीन वयोवृद्ध महिलांचे एका भुरट्या चोरानं मनी मंगळसूत्र काढून घेतलं, त्याचे पैसे काढून घेतले. त्याची तक्रार सुद्धा मी रितसर आम्ही पोलीस स्टेशनला दिली. पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दिल्याच्या नंतर सी सी टी व्ही आम्ही कॅमेरे चेक केले, परंतु कॅमेऱ्यात त्याचे काही चेहरे सुद्धा आम्हाला दिसले नाहीत. आणि विशेष म्हणजे जेव्हा आम्ही हे तपासण्या करत होतो तेव्हा जे जाधव साहेब जे सी सी टी व्ही कॅमेरे आपण बसवले तर एक स्पॉट मिसिंग आहे तिथं, तो म्हणजे एस बी आय बँकेच्या समोरचा, घाटे साहेबाच्या घराच्या समोरचा. त्या ठिकाणी एम एस सी I टीचे एक सेंटर आहे आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक C C T V camera बसवणं फार गरजेचं आहे. तिथंच हा प्रकार घडला होता, त्यामुळे तिथं कॅमेरा नसल्यामुळं ते लोक काय आम्हाला त्यावेळेस आपल्याला काय सापडले नाही. पोलीस स्टेशनला रितसर तक्रार आहे ती, ते पण आपण एक मुद्दा त्या ठिकाणी एक C C T V camera बसवण्याची व्यवस्था करावी.
आणि दुसरे एक महत्त्वाचे ज्ञानेश्वरांना मी एक गेल्या वेळेस एक सुद्धा मुद्दा मांडला, मुक्रामाबाद सारख्या ठिकाणाहून, सावरमाळ सारख्या ठिकाणाहून किंवा तालुक्यातल्या इतर भागातून महिला आणि पुरुष हे दोघंही तहसीलमध्ये कामाला येतात, पंचायत समितीला तहसीलच्या कामासाठी येतात. खऱ्या अर्थानं पुरुषाचं ठीक आहे, मी गेल्या वेळेस सुद्धा मुद्दा मांडला होता सर, माझं खऱ्या अर्थानं तुम्ही थोडंसं गांभीर्याने घ्यावा हा विषय. महिलांना शौचालयाची व्यवस्थाच नाही इथं. मी गेल्या वेळेस सांगितलं होतं तहसील आवारात कुठंतरी व्यवस्था करा, पुरुष कुठेही उभा राहते पण महिलांना ते शक्य नाही. त्यामुळे आपण ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत पण याचं गांभीर्य आपण लक्षात घ्यावं, हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे मुद्दा. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाहेर बाजूलाच लोक उभा राहतात, किती मोठं दुर्दैव आहे. बाया जरी बसल्या बी तर आवारात, तर बाया बायाच्याच पुढे उभा राहतात, आता बाया तर उठून जाऊ शकत नाही. म्हणून ह्या सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपण समजून घ्यावं. तात्काळ महिलांसाठी पुरुषांसाठी मुतारीची व्यवस्था करावी, शौचालयाची व्यवस्था करावी. तसेच नगरपालिकेंना सुद्धा माझी विनंती असणार आहे की शहरामध्ये बसस्टँडचं जर एक सार्वजनिक शौचालय सोडलं तर इतर कुठंही शौचालय नगरपालिकेचे सुद्धा नाही किंवा सार्वजनिक सुद्धा नाही. त्यामुळं न्यायालयाच्या बाजूला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घाण होते. सार्वजनिक शौचालयाच्या ठिकाणी सुद्धा म्हणजे सर दवाखान्याच्या बाहेर सुद्धा मोठी घाण होते. त्या दवाखान्याच्या बाहेर एक शौचालय आहे, तिथं लघवीला सुद्धा जाता येत नाही लोकांना. म्हणून नगरपालिकेच्या अंतर्गत आपण शहरामध्ये काही ठिकाणी आपण मुताऱ्यांच्या सार्वजनिक व्यवस्था करावी. त्याच्यानंतर होतो रणकर साहेब आले तेव्हापासून अतिशय सुरळीत या ठिकाणी काम चालू आहे. परंतु ग्रामीण भागात एक दक्षता समिती असते, पण ते कागदावरच आहे वाचायला. खऱ्या अर्थानं ही जर दक्षता समिती